आपल्या बाळापूर विधानसभामध्ये, बाळापूर तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन जे तालुक्यातील गावं आहेत ते आज युवा मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याची ज्येष्ठ कार्यकारिणी असेल, तालुक्यातील सगळे कार्यकर्ते असतील आणि महायुतीतील घटक पक्ष यांच्या माध्यमातून जे पहलगाम इथे भाड हल्ला झाला आणि तिथे यात्रेकरू असतील हे शहीद झाले, त्यासोबतच जे सैन्याने शौर्य दाखवलं आणि 23 मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये 9 जागी जाऊन जो इतिहासात कधी असं युद्ध नाही झालं असं एकतर्फा युद्ध करून आपला देश हा विकासाकडे जातो आहे आणि विकासाकडे जाताना आपला देश सुरक्षित आहे. आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर हा युद्धामध्ये होऊन आपला देश कुठे चालला आहे आणि जगामध्ये कुठलाही देश या पद्धतीने युद्ध लढलेला नाही, या पद्धतीने आपण युद्ध लढलो आहे, ते जिंकलो आहे. आज देशातील सगळे आजी माजी सैनिक आहेत यांचे आभार मानण्यासाठी बाळापूर विधानसभेच्या वतीने, बाळापूर तालुक्याच्या वतीने तिरंगा यात्रा करण्यात आली. 45 डिग्री उन्हामध्ये सगळे कार्यकर्ते हे गावोगावी जाऊन या सैनिकांचे आभार मानले. तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने हे आभार मानले आहेत. या सगळ्याच कार्यकर्त्यांचे मी स्वतः आभार मानतो की त्यांनी आज एवढ्या उन्हामध्ये गावोगावी जाऊन उत्साहामध्ये आपल्या सैनिकांना एक संदेश, जे ज्यांना सुट्ट्या होत्या ते सैनिक पुन्हा युद्धाची परिस्थिती झाल्यामुळे बॉर्डरवर गेले आहेत, त्या सगळ्यांनाच एक आभार म्हणून ही यात्रा काढण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा युद्धाची परिस्थिती येईल तेव्हा तेव्हा बाळापूर तालुक्यातील सगळेच नागरिक, सगळे समाज, सगळे धर्म हे आपल्या सैनिकांच्या पाठीशी राहणार आहेत. त्यांच्या देशामध्ये ते जीवाची पर्वा न करता हे सैनिक ज्या पद्धतीने बॉर्डरवर आपली रक्षा करतात त्यांचे आभार मानले तितके कमी आहे आणि त्याच दिशेने आजची तिरंगा यात्रा काढण्यात आली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.